SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि mobile gallery, 1568, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
आपल्या महाराष्ट्र राज्यातून परराज्यातील मजूर प्रवासी यांना त्यांच्या राज्यातील सीमेपर्यंत पोहोचवण्यासाठी विविध आगारातील लालपरी कार्यरत असून सुमारे 1000 ते 1500 किलोमीटर प्रवास करणाऱ्या लालपरीतील चालक अथवा प्रवासी यांना प्रवासादरम्यान सर्व सोयी उपलब्ध व्हाव्या यासाठी जवळील आगाराकडून मदत म्हणून सर्व सोयी उपलब्ध करून देण्यात येत असतात. अशीच एक ST बस जी ठाणे आगारातून छत्तीसगडकडे मार्गस्थ झाली आहे. त्यातील प्रवासी व चालक यांना जेवण व नाश्त्याची सोय महाराष्ट्रातील विविध भागातून होत आहे. रस्त्यावरील टोल नाक्यावर सर्व प्रवासी, चालक आदींची व्यवस्था विविध सामाजिक संस्था, दानशूर व्यक्तींकडून होत आहे. मात्र प्रातविधी अथवा इतरही काही त्रास जाणवल्यास ST चालक प्रवासादरम्यान जवळ असलेल्या आगाराचा आसरा घेत सर्व प्रवाशांची सुविधा करतात. अशीच एक बस सिन्नर आगारात आल्यानंतर संपूर्ण बस आधी सॅनिटाईज करण्यात येऊन बसमधील तांत्रिक अडचणी यांची दुरुस्ती करून पुढील प्रवासास निरोप देण्यात आला. याबाबत आगार प्रमुख व बस चालक यांच्याशी संपर्क करून आमच्या प्रतिनिधींनी अधिक माहिती जाणून घेण्याचा एक प्रयत्न केला आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड, प्रशांत सोनवणेसह प्रवीण जाधव. सध्या शासनाच्या आदेशानुसार आपल्या लालपऱ्या काही मुंबईवरून प्रवासी नेण्यासाठी आणि काही राज्यांतल्या बॉर्डरपर्यंत सोडण्यासाठी आपले चालक आणि वाहक जात असतात, तर त्यांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या खाण्यापिण्याचे किंवा त्यांची सुरक्षा म्हणून तर त्यासाठी आपण काय उपाययोजना केलेल्या आहे?
सध्या स्थितीत जे आपले चालक वाहक जात आहेत त्यांना सोबत सॅनिटायझर दिलं जातं. तसेच मागणीनुसार त्यांना मास्कही दिले जातात. तसेच आलेल्या प्रवाशाचं हे स्कॅनिंग केल्याशिवाय आपण बसमध्ये सदर प्रवाशाला एंट्री देत नाही.
तुम्ही मग ते स्कॅनर्स वगैरे पण आपल्या वाहकांकडे उपलब्ध ठेवलेले आहे का?
वाहकांकडे उपलब्ध नाही. जे आपल्या आता बस सेवा आपत्कालीन ठाणगाव, लासलगाव आणि सायखेडा या मार्गावर चालू झाली आहे. त्यासाठी ज्येष्ठ नागरिक आणि 10 वर्षाच्या आतील मुलांना शासनाने बसमधून प्रवास करण्यास प्रतिबंध केलेला आहे. तसेच शासनाच्या निर्देशानुसार स्कॅनिंग करून सदर प्रवासी हा बसमध्ये बसवल्यानंतर त्यांना इच्छित स्थळी सोडवलं जातं.
सिन्नर बस डेपोतून निघालेली ही बस 25 प्रवासी घेऊन छत्तीसगडकडे रवाना होत आहे. आपण या बसचे चालक आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया याबाबतची सविस्तर माहिती. काय सांगशाल?
मी बस चालक BD Gaikwad Thane इथून सुटलेला आहे. छत्तीसगडसाठी गाडी घेऊन चाललेला आहे आणि साधारण 1200 किलोमीटर आहे.
1200 किलो. हां, साधारण टायमिंगला आता तिथून मी 9:30ला निघालो आहे. आता इथे, हां, इथे सिन्नरला 16 वाजता आलेलो आहे.
ST कडून तुमच्या खाण्यापिण्याची काही सोय केली जाते का रस्त्यात संपूर्ण? आता हा जो तुमचा जो 24 तास का किंवा काय असेल तुमचा जो प्रवास आहे, त्याच्यात तुम्ही जेवणाची काही ST कडून सोय असते की तुम्ही तुमच्या पद्धतीने बघता?
आता सध्या आम्ही घरूनच आणलेलं आहे.
आणि प्रवाशांसाठी?
प्रवाशासाठी टोल नाक्यावर देतात त्यांना पाणी वगैरे.
पाणी, जेवण
हो, पाणी आम्हालाही देतात पाणी वगैरे. आपण शक्यतो आम्ही काय घेती नाही.
तुम्ही ठाणेकडून निघालेले?
हो, ठाण्याकडून आले आहे आम्ही.
छत्तीसगडला उद्या कधी पोहोचशाल म्हणजे?
उद्या साधारण आम्ही संध्याकाळपर्यंत पोहोचू शकतो असं. डबल ड्रायव्हर आहे.
अच्छा. आपण बघितलं या ST बसचे जे ड्रायव्हर आहे ते ठाण्यावरून निघालेले होते आणि आता थोड्या विश्रांतीसाठी सिन्नर बस डेपोत थांबलेले होते. हे 25 प्रवासी ते उद्या सकाळपर्यंत छत्तीसगड बॉर्डरपर्यंत सोडणार आहे. कॅमेरा पर्सन अक्षय गायकवाड, प्रशांत सोनवणेसह video journalist Pravin Jadhav, SCN News.